मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, हे गुलाबी रंगाचं विचित्र दिसणारं फळ म्हणजे नेमकं काय? दिसायला ड्रॅगनसारखं, पण आरोग्याच्या दृष्टीने सोन्यासारखं. आज आपण जाणून घेणार आहोत ड्रॅगन फळाचे अफाट फायदे, जे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. ड्रॅगन फळाला पिटाया असंही म्हणतात. हे फळ मुख्यतः दक्षिण अमेरिकेत उत्पन्न होतं, पण आता भारतातही सहज मिळतं. सुंदर गुलाबी रंग आणि आत पांढरा लाल गर यामुळे हे फळ पाहताच आकर्षित करतं. पण याचं खरं सौंदर्य आहे त्याचे आरोग्यदायी गुणधर्म. ड्रॅगन फळातील पौष्टिक घटक. हे फळ vitamin C, calcium, iron, antioxidants आणि फायबरनी भरलेलं असतं. शंभर ग्रॅम ड्रॅगन फ्रूटमध्ये सुमारे साठ कॅलरीज असतात. त्यामुळे वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी हे एक उत्तम पर्याय आहे. यात असणारे बीज म्हणजे सीड्स ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचे स्रोत आहेत, जे हृदयासाठी खूप फायद्याचे आहेत. ड्रॅगन फळाचे आरोग्यासाठी फायदे. हे त्वचेसाठी फायदेशीर. ड्रॅगन फळातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण ठेवतात. रोज सकाळी हे फळ खाल्ल्याने त्वचेवरील डाग, पिंपल्स आणि ग्लो दोन्ही सुधारतात. हृदयासाठी उपयोगी. हे बॅड कोलेस्टेरॉल कमी करतं आणि गुड कोलेस्टेरॉल वाढवतं. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. डायबिटीससाठी उत्तम. यातील फायबर रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. डायबिटीस असलेल्या व्यक्तींनी हे मर्यादित प्रमाणात रोज खावं. पचन सुधारतं. यातील फायबर आणि नैसर्गिक एन्झाईम्स पचन सुधारतात आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देतात. इम्युनिटी वाढवते. यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. वजन कमी करण्यात मदत. हे फळ हलकं, कमी कॅलरीचं आणि जास्त फायबरयुक्त असल्याने पोट जास्त वेळ भरलेलं राहतं. केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. ड्रॅगन फळातील आयर्न केस गळणे कमी करतं आणि केसांना मजबूती देतं. ड्रॅगन फळ कसं खावं? हे फळ थंड करून खाल्लं तर स्वाद आणि पौष्टिकता दोन्ही वाढतात. स्मूदी, सॅलड, ज्यूस किंवा डेझर्टमध्ये याचा वापर करू शकता. सकाळी रिकाम्या पोटी किंवा लंचनंतर खाणं सर्वोत्तम मानलं जातं. काळजी आणि मर्यादा. अत्याधिक प्रमाणात खाल्ल्यास पोटदुखी किंवा अतिसार होऊ शकतो. गर्भवती स्त्रियांनी किंवा औषधं घेणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, ड्रॅगन फळ केवळ आकर्षक दिसणारं नाही, तर ते शरीरासाठी एक नैसर्गिक औषध आहे. दररोज याचा समावेश आपल्या आहारात केला तर तुम्ही दिसाल अधिक तरुण, निरोगी आणि ऊर्जावान. तर मित्रांनो, आजपासून ड्रॅगन फ्रूट आपल्या डाएटमध्ये नक्की जोडा आणि तुमचं हेल्थ ट्रान्सफॉर्मेशन पहा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पुढील हेल्थ टिप्स चुकणार नाहीत. पुन्हा भेटूया एका नव्या हेल्थ व्हिडिओसोबत. तोपर्यंत निरोगी रहा आणि आनंदी रहा.